आज एका रुग्णालयाची गोष्ट सांगणार आहे. ही गोष्ट आहे मुंबईकरांच्या आरोग्य व्यवस्थेचा कणा असलेल्या KEM हॉस्पिटलची. आता तुम्ही म्हणाल की KEM हॉस्पिटलमध्येच का? तर ह्याला कारण आहे की या KEM हॉस्पिटलने 22 जानेवारीला आपल्या वयाची शंभरी पूर्ण केली आहे. तर या KEM हॉस्पिटलचा नेमका इतिहास काय आहे, त्या स्थापनेवेळची परिस्थिती नेमकी काय होती आणि त्या काळापासून आजच्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या काळापर्यंत KEM hospital कसं बदलत गेलं, ह्या सगळ्याचीच माहिती करून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. चला समजून घेऊया KEM हॉस्पिटलचा इतिहास. नमस्कार, मी हर्षद वैद्य Hindusthan पोस्टमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तो काळ ब्रिटिश आमदानीचा होता. 1858 नंतर प्रत्यक्ष ब्रिटिश राजघराण्याचं राज्य Mumbai वरती सुरू झालं, पर्यायाने भारतावरती सुरू झालं. त्यावेळेला नगररचनेच्या दृष्टीने Mumbai मध्ये टप्प्याटप्प्याने विकास होत होता. आखीव रेखीव रस्ते, बाग बगीचे, सुंदर सुंदर इमारती ह्या उभारल्या जात होत्या. एकीकडे Mumbai मध्ये VT terminus, flora fountain यांसारख्या इमारती उभ्या राहत होत्या, तर दुसरीकडे Mumbai ची लोकसंख्या देखील वाढत होती. त्यातून Mumbai हे समुद्राजवळचं शहर, त्यातून बेटं जोडलेलं, त्यामुळे Mumbai ची हवा कायमच खराब असायची. Mumbai मध्ये कायमच साथीच्या रोगांचं प्राबल्य असायचं. त्यामुळे Mumbai च्या आरोग्य व्यवस्थेसाठी आरोग्य व्यवस्थेवर लक्ष देण्याची गरज मुंबईकरांना आणि पर्यायाने ब्रिटिश राज्यकर्त्यांना वाटायला लागली होती. ह्याच आरोग्य व्यवस्थेच्या गरजेतून त्यावेळी 1845 साली JJ hospital आणि ग्रँट मेडिकल कॉलेजची स्थापना झाली. पण तिथे ब्रिटिश आणि भारतीय हा भेदभाव बोकाळला. झालं असं की इंडियन मेडिकल सर्व्हिस ह्या सर्व्हिसमध्ये Mumbai म्हणजे भारतीय सक्षम डॉक्टर असून सुद्धा त्यांनी चांगलं पदवी घेतलेली असेल, चांगल्या मार्काने ते उत्तीर्ण झाले असले तरी त्यांना मोठ्या वैद्यकीय पदांवरती नियुक्तीच केली जात नव्हती. भारतीयांची त्यामुळे सक्षम असून सुद्धा, क्षमता असून सुद्धा त्यांना संधीच न मिळाल्यामुळे भारतीयांची त्यामुळे कुचंबणा होत होते. त्यावेळी डॉक्टर KN Bahadurji हे एक जे गृहस्थ होते, ते Mumbai ते लंडनमधनं MDची पदवी घेऊन आले असले सुद्धा त्यांना प्रोफेसर ऑफ मेडिसिन ही पदवी त्यांना बहालच केली गेली नाही. त्यामुळे त्यांनी संपूर्णपणे भारतीय कर्मचारी असलेलं आणि भारतीय कर्मचाऱ्यांच्या सहाय्याने चालवण्यात येणारं मेडिकल कॉलेज आणि रुग्णालयाची संकल्पना मांडली. ही संकल्पना ते पुढे घेऊन जातच होते, पण ही संकल्पना प्रत्यक्षात येण्याच्या आधीच दुर्दैवाने 15 ऑगस्ट 1898ला बहादूरजी यांचं निधन झालं. त्यानंतर ही संकल्पना पुढे जायला लागली. त्यांनी ठिणगी तर पेटवली होतीच, त्यामुळे आता या संकल्पनेसाठी कामही सुरू झालं. 1907 साली पोलीस चार्जेस ॲक्टनुसार Mumbai पालिकेला हे रुग्णालय उभारण्याचं आणि महाविद्यालय उभारण्याचं काम देण्यात आलं. 1909 साली सेठ गोवर्धनदास सुंदरदास हे जे मेडिकल कॉलेज होतं हे या नवीन रुग्णालयाला जोडण्याचा निर्णय झाला. या रुग्णालयाच्या उभारणीचं काम सुरू झालं. तत्कालीन काँग्रेसचे पुढारी आणि Mumbai चे सिंह म्हणून गणले जाणाऱ्या फिरोजशाह मेहता यांनी सूचना केली की हे सगळ्या हॉस्पिटलमध्ये फक्त सक्षम भारतीय डॉक्टरच आणि वैद्यकीय कर्मचारीच, सक्षम भारतीय कर्मचारीच असले पाहिजेत, अशी सूचना त्यांनी केली होती. त्यानुसारच हे सगळं काम सुरू झालं.
यामध्ये सगळे भारतीय डॉक्टर्स असल्यामुळे आणि त्यावेळेला सगळ्या लोकांची, तज्ज्ञ लोकांची माहिती घेत असल्यामुळे, तज्ज्ञ लोकांचे मतं घेत असल्यामुळे तत्कालीन डॉक्टर जीवराज मेहता यांनी सूचना केली की या रुग्णालयामध्ये आणि महाविद्यालयामध्ये प्रत्येक डॉक्टर म्हणजे प्रत्येक वैद्यकीय विभागासाठी स्वतंत्र इमारत असली पाहिजे आणि ह्या इमारती आतून जोडल्या जाव्यात, म्हणजे उन्हा पावसात देखील वैद्यकीय कर्मचाऱ्यांना, वैद्यकीय विद्यार्थ्यांना आतमधून येणं जाणं सुलभ व्हावं. ही संकल्पना सुद्धा या वैद्यकीय महाविद्यालयाच्या आराखड्यामध्ये समाविष्ट केली गेली. या महाविद्यालय आणि रुग्णालय उभारण्याचं काम तत्कालीन प्रसिद्ध स्थापत्य विशारद जी विटेट यांच्याकडे सोपवण्यात आलं. त्यांनी हे बांधकाम पूर्ण केलं आणि तो दिवस उजाडला. 22 जानेवारी 1926ला तत्कालीन Mumbai चे गव्हर्नर लेल्सी Wilson यांच्या हस्ते या रुग्णालयाचं आणि महाविद्यालयाचं उद्घाटन झालं. या रुग्णालयाला त्यावेळी तत्कालीन जे बादशाह होते, ब्रिटनचे राजे होते जॉर्ज पंचम यांचे वडील सातवे एडवर्ड यांचं नाव देण्यात आलं. हे मुंबईकरांचं हक्काचं आश्रयस्थान, मुंबईकरांचं हक्काचं रुग्णालय म्हणून आजही त्याची ओळख टिकून आहे. आजच्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात सुद्धा KEM hospital हे सगळ्या तंत्रज्ञांनी सुसज्ज आहे. म्हणून आजही अनेक भारतातल्या, महाराष्ट्रातलेच नाही, मुंबईतलेच नाही, तर भारतभरातून बरेच रुग्ण या KEM हॉस्पिटलमध्ये उपचारांसाठी येत असतात. तर ही आहे मुंबईकरांच्या हक्काच्या, मुंबईकरांच्या Mumbai च्या आरोग्य व्यवस्थेचा कणा असलेल्या KEM हॉस्पिटलची गोष्ट. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan Post यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.